तर मंडळी, वातावरण जसं चेंज होत जातं ना तसं मुलांची तब्येत पण बिघडतच जाते. आज आहे ना रियांशला खूप असं म्हणजे खोकला वगैरे होत होता, तर मग त्याला आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो आणि मग मार्केटमधून पण घरी आलो, येता येता सगळं घेऊन आलो. कारण यांचे काका काकी आहेत ना शनिवारी रात्रीच आले होते, त्यामुळे त्यांच्यासाठी पण जेवण बनवायचं होतं. तर चिकन वगैरे घेऊन आलो होतो आम्ही आणि मग म्हटलं आज आहे ना बिर्याणीच बनव.
तर मंडळी आज आहे ना आमच्याकडे ना रियांच्या काका आणि काकी आले आहे. तर आज स्पेशल असा मेन्यू आहे आमच्याकडे. काय आहे काय रियांच्या पप्पा?
Chicken biryani.
Chicken biryani. बघा इथे चिकन धुवून घेतात ते आणि इकडे तांदूळ वगैरे आणलेत त्यांनी. आणि आम्ही ना रियांशच्या काकांनाच कामाला लावलंय, ते कांदा कापतायत. रियांश कोण आलाय? कोण आलाय? काका. कोण आलाय? हा हाय कर, हाय कर.
काका आलाय काका.
आज आहे ना आम्ही बसणार, आराम करणार आहेत आणि हे जेवण करणार आहेत सगळे. इकडे बसले आहेत सगळी.
आज सुट्टी.
आम्हाला जेवणासाठी आज काहीच नाही काम. तर भात धुवून झाला. तर पाऊस नाही अजिबात आज.
जा मम्मी मम्मी बघ.
बघा आज वातावरण खूप छान आहे.
काय केलं?
पाऊस गेलाय आणि मोठा टोप आणलाय.
का जा जा.
आम्ही आता डॉक्टरकडून पण जाऊन आलोय. हा रियांश कांदा खातोय तू? कांदा खातोय?
छी छी.
चीनो. मॅग्नेट करताना काय काय टाकलं?
कांदा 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 इकडनं कांदा
आधी पहिला सुहाना बिर्याणी मसाला आणि नंतर मग त्याच्यात आता सुहाना बिर्याणी मसाला टाकून घेतला चिकनमध्ये.
कांदा. हा पप्पा काय करतोय रे?
मसाला टाकला आणि
पप्पा काय करतोय?
थोडासा मसाला,
पप्पा काय करतोय?
तिखट मसाला,
पप्पा पप्पा आहे कुठं?
मीठ टाकतायत,
पप्पा पप्पा पप्पा
गरम मसाला, मीठ आणि हळद पण टाकतायत. आता आता मसाला काढायचा राहिला आहे ना.
पुन्हा कोण टाकून याला वाटतो.
किती मिनिटं ठेवायचे?
हा
अर्धा तास.
पप्पू
थोडीशी दही.
पप्पा कधी जा पप्पा घेऊन चल. हा चला
सावकाश सावकाश जा घेऊन.
चला.
खोबरा कांदा फ्राय करून घेत आहे आता. करून टाकायला ना.
हम्म.
आणि हा नंतर काय करणार आहे तर?
हे चिकन मध्ये टाकायचं.
ओके. खूप खुश झालाय, काका काकी आले त्याची. रियांश बघा बघा किती खुश आहे. कांदा जळला हो.
तसंच वाटतं.
त्याच्यामध्ये ह्या कांदा दुसरा भाका भाजायचा, फ्राय करायचा आहे मग चिकन टाकायचं आहे ना.
नाही, चिकन. हम्म.
ग्रेव्ही बनवूया आता. याच्यात कांदा टाकून घेतला नाही, नाही अख्खा मसाला टाकून घेतला ना, फ्राय केला नाही.
हम्म.
आणि आता याच्यात आलं लसूण पेस्ट टाकतायत. आता ही ग्रेव्ही बनणार आहे मस्त. आज मस्त मस्त जेवण बनणार आहे. आणि मसाला टाकून घेतलाय ना ऑलरेडी आपण,
मसाला टाकायचा त्याच्यात जरासं.
परत टाकायचा आहे थोडा थोडा. त्याच्यामध्ये ऑलरेडी थोडा थोडा मसाला ऍड केलाय, तर इथे थोडा थोडा टाकून घेऊया. सो स्वीट. आता सुहाना बिर्याणी मसाला टाकतात ते, ऑलरेडी आधी ऍड केला होता. बॅकग्राऊंड आवाज भरपूर येत आहे.
तर मंडळी मसाले ऑलरेडी आधी मॅग्नेट करताना टाकले होते, तर बाकीचे थोडे थोडे मसाले उरले होते ते ह्याच्यामध्ये टाकून घेतले, म्हणजे ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घेतला. एका साईडला ग्रेव्ही शिजत होती आणि एका साईडला भात पण ठेवला होता, म्हणजे दोन्ही एकत्र होऊन जाईल. आणि आज आम्ही बासमती राईस यूज केला होता. खरं बघायला गेलं तर मी व्हिडिओ करत असल्याकारणाने रियांशच्या बाबांना सगळं करावं लागलं आणि ते खूप हॅपीली करत होते, ते बघून मलाही आनंद झाला. आणि त्यांना आहे ना बिर्याणी बनवायला खूप आवडतं आणि खूप छान बनवतात ते बिर्याणी आणि खरंच खूप मस्त आणि टेस्टी झाली होती. इथे हा कांदा टाकला आहे ठेवला आहे, तो कांदा आपल्याला जेव्हा आपण दम लावू तेव्हा यूज करू. आणि इथे ग्रेव्हीमध्ये पाणी पण टाकून घेतलं आणि मस्त मसाला शिजवून घेतला आहे.
तर रियांश एवढा खुश झाला होता आज, काय सांगू. कारण का रियांश आहे ना, कोणी का आला की त्याचे बाबा असो किंवा आत्या असो किंवा त्याचे काका असो, आले ना घरी की तो एवढा खुश होता ना, ते शब्दात पण सांगू शकत नाही. म्हणजे तो नुसता त्या काकांच्या पाठी पाठी हो करत होता आणि पूर्ण दिवस तो त्यांच्याबरोबरच होता. नाही त्याला भूक लागली, नाही त्याला काय पाहिजे, मम्मा नको काय नको, फक्त तो काका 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 करत होता. खरंच असं मुलांना कोणी आलं ना आनंद होतो. तर जे मॅग्नेट केले चिकन होते ते आता टाकून घेऊया त्याच्यामध्ये. खरं बघायला गेलं तर नवरात्रीपासून आम्ही काही मच्छी किंवा चिकन काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आज म्हटलं बिर्याणीच करूया, कारण काय रियांच्या बाबांना पण खाता येईल आणि आवडीने खातात ते. आणि काका काकी पण आले, म्हटलं स्पेशल असंच मस्त जेवण बनवून जाईल. आणि खूप दिवस खाल्ले नव्हती बिर्याणी, त्यामुळे बिर्याणीच बनवली होती. आता तुम्ही म्हणाल एवढी क्वा क्वांटिटी कशी आहे, तर आम्ही एकदा दोन टायमाचं जेवण बनवतो त्यामुळे. तर इथे सगळं भात पण शिजत होता आणि ग्रेव्ही पण बनवत होती. तर इथे ग्रेव्ही बनली होती आणि मग आम्ही दम लावून घेतला. इथे दम लावताना सगळ्यात आधी चिकनचा बेस बनवून घेतला. त्याच्यानंतर भात टाकतात, वरून पुन्हा चिकनचा बेस आणि नंतर मग फ्राय केलेला कांदा वगैरे टाकतात आणि एक तास ठेवायचं असतं. तर हे सगळं करून घेत होते यांचे बाबा. तर हे दम वगैरे लावीपर्यंत ना मी रियांशला भरून पण घेतलं होतं, त्यामुळे कसं नंतर मग झालं की जेवण गरम गरम जेवता येईल त्या कारणाने. तर यांची तब्येत पण ठीक नाही, त्यामुळे त्याला पण भरून वगैरे औषध वगैरे बनवून भरून दे ठेवलं होतं मी.
हा.
चला, हे आता शिजू दे. हे घे.
हम्म, झालं.
थोडेफार घरामध्ये चेंजेस केलेत की घराला एक वेगळाच अजून लुक येतो. किती छान वाटते बघा.
ओ हो हो.
हॉलमधलं सगळं आवरून झालं होतं. लागलीच म्हटलं आता कुशन कवर आणि सोफा कवर आहे तर ते मशीनमध्ये टाकते. बऱ्याच जणांनी मला ह्या मशीनचा रिव्ह्यूसुद्धा मागितला आहे. तर ही जी मशीन आहे ना माझी, तर ती एल जीची आहे.